आणि मग नंतर माझ्या आयुष्यात एक सॉलिड पुस्तक आलं आणि ते म्हणजे विलास मनोहरांचं नेगल. की प्रकाश भाऊ आणि विलास काका यांचं जे नेगलवर, त्यांच्या बिबट्यावर, वाईल्ड तिथल्या त्या प्राण्यांवर जे प्रेम आहे, ते प्रेम बघून असंही एक नातं असू शकतं हे मला पहिल्यांदा तेव्हा कळलं. तर प्रोफेसर रुएन योसेफ हे जगातल्या टॉपमोस्ट तीन पर्सेंट म्हणजे थ्री पर्सेंट कॉन्झर्वेशन बायोलॉजिस्टमध्ये समजले जातात. त्यांनी मला सांगितलं की तुला एवढी पॅशन आहे leopards, तर आपण लेपर्डवर रिसर्च करू आणि तू माझ्या हाताखाली पीएच डी कर. आणि तो एक सोनेरी क्षण मी घट्ट पकडला आणि मी झळानाला गेलो. आमचा विषय हाच की काय दिसणार, काय नाही दिसणार, काय सेटिंग होणार. आणि असं बोलता बोलता दणकन बिबट्या आमच्यासमोर आला. आणि सगळीकडे वाचलं होतं असं की आता हा असा ओझरता दिसतो, म्हणजे वाघासारखा दिसत नाही. पंधरा वीस सेकंद बास, that's it. आम्ही घड्याळ लावलं की किती वेळ, कारण आम्हाला पुण्यातून सांगत होतो इतके मिनिटं बिबट्या बघितला, तर तो बघितला आम्ही तेवीस मिनिटं, तेवीस मिनिटं बिबट्या माझ्या गाडीसमोर घुसला. माझा जन्म अतिशय सामान्य कुटुंबात, पुण्यासारख्या शहरात, मुंबईसारख्या शहरात सगळं माझं शिक्षण झालंय. म्हणजे पुण्यातले जी लोक आहेत त्यांना मी सांगतो माझा पत्ता दत्तवाडी आहे, गणेशमाळा दत्तवाडी, आता आम्ही त्याला दत्तवाडी अनेक्स म्हणतो. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कसा आमचा माहोल होता. आमचं एकदम चौकोनी कुटुंब आहे. आई एल आय सीमध्ये, वडील एस बी आयमध्ये, नंतर बहीण डॉक्टर आणि मी इंजिनियर. त्यामुळे वन्य प्राणी, wildlife वगैरे ह्या गोष्टींचा संबंध माझ्या आयुष्यात लहानपणी प्रत्यक्ष आला नाही. म्हणजे आमच्या कॉलनीमध्ये हत्ती यायचे, चक्कर मारायला आम्हाला मिळालं, तेवढंच फक्त आमचा हत्तींशी किंवा वाईल्ड लाईफशी संबंध होता. पण मग हे आले कुठे सगळे वाईल्ड wild animals माझ्या आयुष्यात आले कुठे? तर आई वडिलांनी वाचनाचं वेड लावलं होतं, इंटरनेट नव्हतं आणि खूप सुंदर पुस्तकं मला वाचायला मिळाली. पण पॅराडॉक्स आत्ता तुम्हाला वाटेल आणि मलाही वाटतो तो, की मला सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग वाटलं ना ती म्हणजे शिकारी कथा. म्हणजे जिम कॉर्बेटच्या कथा वाचल्यानंतर मला असं वाटलं की त्यातल्या त्याच्या कॉन्झर्वेशनचा किंवा निसर्गाच्या प्रेमाबद्दल तो ज्या पद्धतीने लेपर्ड ऑफ रुद्रप्रयागला ट्रॅक करतो ना, that was the most interesting part. मग अजून जे असंख्य असे शिकारी वाचले की ज्यांनी जस्ट शौक म्हणून शिकारी केल्या आणि त्या बालसुलभ म्हणा किंवा त्या ॲड्रेनलिन रशच्या काळामध्ये it was very fantastic. म्हणजे मलाही वाटायचं की I should just overpower these creatures. आणि सतत I used to look after look out for that की शिकारी कथा, मग शिकारी भेटले मला नंतर. आणि मग नंतर माझ्या आयुष्यात एक सॉलिड पुस्तक आलं आणि ते म्हणजे विलास मनोहरांचं नेगल.
तर नेगल ते सगळ्यांनी वाचलं असेल मला वाटतं. तर नेगल पुस्तक वाचल्यानंतर मी असा हलून गेलो. म्हणजे माझ्या it was a total challenge to my thoughts की प्रकाश भाऊ आणि विलास काका यांचं जे नेगलवर, त्यांच्या बिबट्यावर, वाईल्ड तिथल्या त्या प्राण्यांवर जे प्रेम आहे, ते प्रेम बघून आणि त्या बिबट्याचा त्यांना आलेला रेसिप्रोकल प्रेमाचा उमाळा, त्यांचं पूर्ण प्रेमसंबंध हे बघून असंही एक नातं असू शकतं हे मला पहिल्यांदा तेव्हा कळलं. आणि मी जेव्हा तिथे जाऊन हे प्रत्यक्ष अनुभवलं तेव्हा it was a total paradigm shift, म्हणजे पूर्ण चेंज ऑफ हार्ट. आणि तेव्हापासून मला या बिबट्याला, बिबट्याबद्दल अतिशय प्रेम वाटायला लागलं. पण तरी परिस्थिती आजूबाजूची अशीच होती की जरा निगेटिव्ह बातम्याच येत होत्या. म्हणजे आपण पेपरमध्ये वाचतो की माणसावर हल्ला, बिबट्याला धरून मारलं. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मला बिबट्याचं जे प्रेम आहे ते तसंच वाढत गेलं. आता जनरली आपण बघायला लागतो की बाबा कुठे माहिती मिळेल किंवा अजून काही फिल्म्स मिळतील का, डॉक्युमेंटरीज मिळतील का. तर मला ॲक्च्युली ना बिबट्या आजूबाजूला बघायला लागल्यावर कुठे सापडेच ना. म्हणजे कुठल्याही पुराणात नाही, कथा कादंबऱ्यात नाही, त्यानंतर त्याच्यावर कुठे वेदात काही लिहिलेलं आहे का, तर म्हणजे मी आता वेद तेव्हा वाचले नव्हते पण तरी श्लोक संस्कृत श्लोकात नाही, नंतर त्याच्यावर काही बोधकथा नाहीत, किंवा आपल्याला लहानपणी जे आईवडील सांगतात काय काय गोष्टी त्यात बिबट्याचा उल्लेख नाही, पुस्तकात नाही, ललित लेखकात नाही. म्हणजे माझ्या आयुष्यात ही जी दोन पुस्तकं आली ती जर आली नसती तर मला बिबट्याबद्दल माहितीच मिळाली नसती. आणि हा सगळा शोध घेता घेता माझ्या असं लक्षात आलं की हा अतिशय उपेक्षित असा प्राणी आहे. म्हणजे त्याला काही रिस्पेक्ट आहे का, तर नाहीये. त्याला कुठे काही सामाजिक अधिष्ठान आहे का, धार्मिक अधिष्ठान आहे का, तर काहीच नाहीये. आणि हा एकूणच समाजात म्हणजे आपल्या सगळ्या आजूबाजूच्या सोसायटीमध्ये म्हणा किंवा लोकांच्या मनामध्ये असे दुर्मिळ होत चालले, म्हणजे नाहीच आहे, हा दुर्मिळच आहे. आणि मग एखादी गोष्ट आपल्याला मिळत नाही म्हणल्यानंतर जे आपल्याला त्या गोष्टीबद्दल आकर्षण वाटतं, तसं मला ह्याच्याबद्दलचं आकर्षण वाढत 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 गेलं. मग मी ह्याला वेगवेगळ्या जंगलांमध्ये शोधायला लागलो. मी तेव्हा nature कॅम्प्सला जायला लागलो होतो. तर nature कॅम्प्सला जाताना आम्ही सगळे of course the first target was always tigers, की कुठल्याही जंगलात गेलं की अरे वाघ दिसला का, मग लायन दिसला का, मग काय सायटिंग झालं, वाघ हत्ती दिसले का. ह्या सगळे हे सगळं जंगलात जात असताना ना माझ्या मनात सतत असायचं की हा बिबट्या दिसला पाहिजे, म्हणजे I am in for him, आणि मला हा बिबट्या दिसतोय का नाही दिसत आहे, तर हा दिसायलाच तयार नाही. म्हणजे माझ्या असं लक्षात आलं की हा एक अतिशय शाय प्राणी आहे. म्हणजे हा असा आपण वाघ कसा रोडनी चालतो धणाधण, तसा हा चालतच नाही. He is very shy, he is very elusive, he is very secretive. म्हणजे त्याला सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्या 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 छुपून करायची सवय आहे. मग हा शोधता शोधता हा मग बघायचा कसा, म्हणजे नाही आजूबाजूला दिसतच नाहीये, पण आजूबाजूचं अस्तित्व जाणवतंय.
मी त्याची आराधना करतोच आहे. म्हणजे आता फिलॉसॉफिकल लेव्हलवर बोलायचं झालं तर देवासारखी त्याची आहे की त्याचं अस्तित्व जाणवतंय, त्याच्याबद्दल आस लागलेली आहे, पण याचं दर्शन होत नाहीये. आणि मग अखंड परिश्रम आणि तपश्चर्या असं केल्यानंतर सात वर्षानंतर माझ्या आयुष्यात महाराजांचं दर्शन झालं. आम्ही अहो, तो क्षण सॉलिड असतो म्हणजे <laughs> की आम्ही भीमाशंकरच्या जंगलात गेलो होतो, मी आणि माझी बहीण, आणि आमची फियाट होती. तर ती फियाट अशी मस्त ओपन असते सगळीकडे, आत्ता त्या ए सी कार्स नव्हत्या. तर आम्ही गेलो आणि रात्री कोळवण नावाचा रस्ता आहे, म्हणजे मला सगळे डिटेल्स अजूनही क्लिअर आठवतात. त्या कोळवणच्या रस्त्याला रात्री जाताना आमचा विषय हाच की काय दिसणार, काय नाही दिसणार, काय सेटिंग होणार. आणि असं बोलता बोलता दणकन बिबट्या आमच्यासमोर आला. आणि तो आला म्हणजे अनबिलिव्हेबल. आणि अचानक जे दर्शन घडतं तसं आम्हाला एक्साइटमेंट, आनंद प्रचंड. आणि सगळीकडे वाचलं होतं असं की आता हा असा ओझरता दिसतो, म्हणजे वाघासारखा दिसत नाही. पंधरा वीस सेकंद बास, that's it. तो पंधरा वीस सेकंद जास्तीत जास्त आम्ही कसे ॲब्झॉर्ब करू या विचारात असताना हा पठ्ठ्या आमच्या गाडीसमोर येऊन बसला. थोड्या वेळाने झोपला आणि हा शांत झोपलाय आणि आमच्या गाडीमध्ये एपिटोम ऑफ एक्साइटमेंट. आम्ही घड्याळ लावलं की किती वेळ, कारण आम्हाला पुण्यातून सांगत होतो तितके मिनिटं बिबट्या बघितला. तर तो बघितला आम्ही तेवीस मिनिटं, तेवीस मिनिटं बिबट्या माझ्या गाडीसमोर झोपला. म्हणजे इतक्या बहुत करून त्याला तपश्चर्या माझी फळाला आली असावी. हा एकदा दिसल्यानंतर बिबट्या माझं पूर्ण शरणागती, I was clean bowled. आणि मग एक पूर्ण वेगळा चॅप्टर माझ्या आयुष्यात सुरू झाला. हा माझ्या आयुष्यात आल्यानंतर आता सर्व माझे जे फोकस होते ते पूर्णपणे बिबट्याशी झाले. म्हणजे माझी ट्रॅव्हल एजन्सी चालू झाली, त्याच्याही आम्ही टूर्स केल्या, त्या wildlife एक्सपिडिशन्स केल्या, त्याचाही फोकस बिबट्या होता. मग मी साऊथ आफ्रिकेत क्रुगर नॅशनल पार्कमध्ये गेलो, तर तिथेही माझा तो, तोच फोकस होता. क्रुगर नॅशनल पार्कमध्ये काम केल्यानंतर मला एक मस्त दरवाजा ओपन झाला, तो म्हणजे नामिबियामधला. आणि नामिबियामध्ये आपल्याला म्हणजे तुम्हाला एक जनरल सांगतो की it is the second least populated country in the world. अशा देशामध्ये मला वाटलं काय काय काम करायचं याच्यावर, तर there we have maximum human carnivore conflict. आणि तिथं इतकी धमाल आली, मी तुम्हाला सांगतो, म्हणजे कॉन्फ्लिक्टमध्ये धमाल नाही आली, आमच्या त्या प्रोसेसमध्ये धमाल आली. एक दिवशी आम्हाला एक श्मिट नावाच्या फार्मरचा फोन आला. आत्ता वैशाली त्यांनी सांगितलं ना, तोच श्मिट. तर त्यांनी तर त्याचा फोन आला की we have got your we have got your cheetah, just go and get it man or I am going to shoot him. म्हणजे ह्याच्या शेतामध्ये तो चित्ता आतमध्ये गेला होता आणि he wanted us to pull pull that pull that out, नाहीतर मी त्याला मारून टाकणार. आम्ही गेलो तर साहेबांच्या कोंबड्याच्या खुराड्यामध्ये चित्ता नव्हता तर बिबट्या होता.
म्हणजे नामिबियासारख्या देशात आपण, मला वाटायचं भारतामध्ये गैरसमज आहेत बिबट्यांबद्दल, पण नामिबियामधल्या देश सारख्या देशात ज्यांचा राष्ट्रीय प्राणी चित्ता आहे त्यामध्ये सुद्धा लोकांना चित्ता आणि बिबट्यातला फरक कळत नाही. मी आता एक जनरल पोल घेतला समजा की चित्ता आणि बिबट्याची चित्र काढा, मी बोलतोय तोपर्यंत, तर काय रिझल्ट येईल तुम्ही सांगू शकाल का? तर हा जो गैरसमज आहे हा टेरिफिक आहे. म्हणजे पूर्ण कॉन्फ्लिक्ट जगामध्ये जो चाललेला असतो ह्युमन चीता, ह्युमन लेपर्ड, याचं मूळ हे गैरसमजामध्ये आहे. आणि आम्ही ते त्या तिथं फील्डवर एवढं भयानक बघितलेलं आहे, आपणही बघतो दररोज, म्हणजे असं काही फील्डवर जायची गरज नाही आहे. मग मला असं वाटायला लागलं की मी ह्याबद्दल काही काम करू शकेन का, हा गैरसमज दूर करण्यामध्ये काही काम करू शकेन का, can I contribute to convert a part of this conflict into coexistence. आणि असा विचार करत असताना पुन्हा माझे जे स्टार्स आहेत, again I am a blessed person, तर ते सगळं करताना माझ्या आयुष्यात माझे गुरु आले. एक नाही दोन गुरु आले. ते म्हणजे प्रोफेसर रुएन योसेफ, जे डावीकडे दिसतात ते, आणि राज गुर्जर. तर प्रोफेसर रुएन योसेफ हे जगातल्या टॉपमोस्ट तीन पर्सेंट म्हणजे थ्री पर्सेंट कॉन्झर्वेशन बायोलॉजिस्टमधले समजले जातात, इस्रायलमध्ये असतात आणि त्यांच्या कॉन्झर्वेशन वर्कसाठी त्यांना भारतरत्नसारखा इस्रायल रत्न हा पुरस्कार त्यांना त्यासाठी मिळालेला आहे. त्यांनी मला सांगितलं की तुला एवढी पॅशन आहे leopards, तर आपण लेपर्डवर रिसर्च करू आणि तू माझ्या हाताखाली पीएचडी कर. आणि तो एक सोनेरी क्षण मी घट्ट पकडला आणि मी झलानाला गेलो. आता झलाना हे जे जंगल आहे तिथं हा आमचा दुसरा गुरु मला भेटला की जो आहे बबलू गुर्जर. हा तिथंच वाढलेला मुलगा आहे एका खेड्यामध्ये, पण ह्याचं नॉलेज बघितल्यानंतर बिबट्यांबद्दलचं, तिथल्या जंगलाबद्दलचं, मी शरणागती पत्करली आणि म्हणलं हा आमच्या टीममध्ये पाहिजेच. त्यामुळे हे दोन गुरु माझ्या आयुष्यात आले आणि मी माझं झलानामधलं काम सुरू केलं. झलानाबद्दल सांगतो पटकन. झलाना हे राजस्थानमध्ये जयपूर जे गाव आहे आपलं, त्या जयपूर शहराच्या मध्यभागी आहे. म्हणजे मुंबईत कशी बोरिवली नॅशनल पार्क आहे किंवा संजय गांधी नॅशनल पार्क आहे, तसं हे जयपूरमध्ये Jhalana national park, Jhalana sanctuary आहे. आणि सगळ्यात गंमत अशी इथे आहे की इथे फक्त बिबटे आहेत, म्हणजे इथे वाघ नाहीत, सिंह नाहीत, काही नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं आता तुम्ही बघाल की वेस्ट साईडला त्याच्या पूर्ण जयपूर शहर आहे, म्हणजे पस्तीस अडतीस लाख लोकसंख्या असलेलं गाव आहे. उजवीकडे दोन हायवे जात आहेत, वेगवेगळी खेडी आहेत आणि वेगवेगळी धर्मपीठ आहेत. या धर्मपीठामध्ये दरवर्षी लाखो हजारो लोक या जंगलांमधून येतात. म्हणजे आपल्याकडे सगळीकडे अशी जंगलं आणि देवळं आणि शहरं सगळे मिक्सच आहे बऱ्याच ठिकाणी.
तर ह्या सगळ्या गदारोळात हायवेजमधून, गाड्यांमधून, माणसांमधून हे बिबटे वर्षानुवर्ष तिथं राहत आहेत. मग सगळ्या जगामध्ये जर को कॉन्फ्लिक्ट दिसतो आपल्याला, जर सगळ्या जगामध्ये धमाल म्हणजे काय एकमेकांशी हाणामारी दिसते, तर इथे ही धमाल का चालली कोएक्झिस्टन्सची, हा आमचा सब्जेक्ट होता. आणि मग माझी जी पॅशन होती, जी आवड होती, that converted into systematic study, understanding the fact की बिबट्यापेक्षा वाघाचं डिस्ट्रीब्युशन बघा तुम्ही. हे जे डिस्ट्रीब्युशन आहे हे वाघ फक्त भारतामध्ये दिसतात, बिबटे कुठेही दिसतात या एंटायर बेल्टमध्ये. Actually they were they have spread all over the world. आता हा जो कनेक्ट आहे आपला आणि बिबट्यांमधला, ह्याचं पण एक आहे की हे जे बिबटे आहेत हे these are the most adaptable. म्हणजे आपण अंटार्क्टिकापासून ते आर्क्टिकपर्यंत कुठेही सापडतो, वेगवेगळ्या क्लायमॅटिक कंडिशन्समध्ये आपण राहतो, तिथं जगतो, तिथं थ्राईव्ह होतो. Same is the case with leopards. आपल्याला स्नो leopards दिसतात, आपल्याला डेझर्टमध्ये दिसतात, आपल्याला जॅगवार्स दिसतात, आपल्याला जावा म्हणजे इंडोनेशियात दिसतात leopards, या सगळ्या ठिकाणी लेपर्ड दिसतात. म्हणजे they are equally strong species as humans. मग अभ्यास करता करता आम्हाला या सगळ्या leopards म्हणजे अभ्यास सुरू केला मी या लेपर्ड्सचा, पण ह्या अभ्यास करता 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 असं लक्षात आलं की हे नुसतं काहीतरी अभ्यासाची किंवा ऑब्जेक्टिव्ह हा स्पीशीज नाही आहे, तर ह्याच्यामध्ये खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत, याच्या आयुष्यामध्ये खूप वेगवेगळे कंगोरे आहेत आणि ते उलगडत गेल्यानंतर मला खरं याच्याबद्दल जाण ह्याची जाण यायला लागली. सगळ्यात पहिली गोष्ट अशी जाणवली मला की आता हा फोटो आपण बघूच या. आता ही आमची एक जलेबी नावाची आहे फिमेल, तिची आई आहे फ्लोरा. तर ह्या जलेबीला जेव्हा पिल्लं झाली तेव्हा ती घेऊन पिल्लं घेऊन फ्लोराकडे आली. फ्लोराकडे आल्यानंतर फ्लोराला पण पिल्लं होती आणि आपल्याकडे पूर्वी व्हायचंच नाही. तर तर ते मग आई आणि मुलगी ह्या दोघी मिळून त्या नातवंडांचं संगोपन करतात. Very interesting. मग हे नुसतं संगोपन आहे का, तर आई जी आहे बिबट्यांची, म्हणजे फिमेल जी आहे ती काय करते, आता आपली आपल्याला मुलगी झाली तर मुलं म्हणजे दोन मेल झाले एक फिमेल झाली, तर मेल निघून जातात, फिमेल तिथे राहते. तिला जेव्हा पिल्लं होतात तेव्हा ही आई आपल्या टेरिटरीमधली जी जागा आहे काढून ती या फिमेलला देते की हे तू आता हे तुझं राज्य आहे, हे तू सांभाळ, हे तुझा घरोबा आहे. असं करत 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 ह्या आमच्या इथं आता सोळा फिमेल्स आहेत. म्हणजे पूर्ण स्त्री राज्य आहे आमच्या इथे. आपल्याला बिबट्या म्हणलं की आपण नकळतपणे येतो की तो बिबट्या, पण आमच्याकडे ह्या सगळ्या ती बिबट्या आहेत आणि यांचं इथं राज्य आहे. आणि this is a very unique thing हे आम्ही एस्टॅब्लिश केलं.
मग पुरुष मंडळी काहीच काम करत नाहीत का? म्हणजे काही ठिकाणी करतात, काही ठिकाणी करत नाहीत. पण आमच्या इथे आता तुम्हाला एक खूप ही एक युनिक गोष्ट सांगतो. हा आमच्या इथला झुमरू नावाचा लेपर्ड आहे. तर ह्याची आई एलके, तर ह्या दोन हजार वीस साली जन्मलेला आहे. दोन हजार एकवीस साली ह्याचे भाऊ बहीण, एक भाऊ आणि एक बहीण निघून गेले आणि हा इथं रेंगाळला. मग दोन हजार एकवीसच्या एंडला एलकेला अजून पिल्लं झाली. तर हा झुमरू एलके विश्रांती घेते, शिकारीला गेलीये, पाणी पितेय किंवा काहीही करत नुसती बसलीये, तर हा यांचं बेबी सिटिंग करायला लागला. म्हणजे हो, हा त्यांचा दादा झाला की आपल्या आईची पिल्लं आपल्या आईला मदत आपण करावी म्हणून हा त्यांचा सांभाळ करायला लागला. याला आम्ही अल्ट्रुइझम म्हणतो, म्हणजे कुठल्याही फळाची अपेक्षा न करता एखाद्यावर फेवर करणं, किंवा ॲलो पेरेंटिंग, म्हणजे दुसऱ्याचं पिल्लू आपण दत्तक घेणे आणि त्याला वाढवणे. पण this is why this is unique की नॉर्मली बिबट्यांमध्ये पिल्लं झाली की नर जे असतात ते येऊन पिल्लांना मारून टाकतात, कारण आपली पिल्लं पुढे यायला पाहिजेत किंवा आपली जीन्स पुढे जायला पाहिजेत. पण हा जो आहे झुमरू, हा गेली वर्षभर त्याच्या या भावंडांना सांभाळतोय. मग नुसत्याच या भावना सगळ्या अगदी ढोबळ आहेत का की मातृत्व किंवा काय? तर अजून एक मी तुम्हाला एक्झाम्पल देतो. ही फ्लोराच आहे आमची. फ्लोरा ही आमची स्टार फिमेल आहे, आपण पुढे बघूच तिला. फ्लोरा जी आहे, तर आम्ही एकदा जंगलात गेलो सकाळी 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 गेलो तर ना खूप वेगळा आवाज काहीतरी काढत होती, म्हणजे खूपच आत्तापर्यंत आम्ही कधीही न ऐकलेला आवाज ऐक काढत होती. तर आम्ही आपलं सहज जरा निरखून बघितलं आजूबाजूला की काय दिसतंय वगैरे. तर ही तिच्या शेजारी हिचं एक पिल्लू दोन किंवा तीन महिन्याचं हे मरून पडलं होतं. आणि आम्हाला असं म्हणजे आम्हाला तर वाईट वाटलंच की मरून पडलंय पिल्लू. तर आम्ही बघितलं वर एक मोठ्या रॉकवर एक मेल लेपर्ड बसला होता आणि खाली दोन हायनाज होते. तर आता ह्या नक्कीच ह्या दोघांपैकी कोणीतरी हे मारलं असणार. आणि सारखी त्या पिल्लाकडे बघूनच आवाज करत होती आणि तो इतका हृदयद्रावक आवाज होता की नक्की म्हणजे आपण आता अँथ्रोपो म्हणजे आपले मानसिक आपले काय म्हणतात त्याला ह्युमन फिलिंग्स कोणावर इम्पोज करायच्या नाहीत असं जरी रिसर्चर म्हणून म्हणलं तरी आपलं इतकं कळवतं की ही ॲक्च्युली त्या पिल्लाच्या दुःखात रडतीये. आणि त्याच्याही पुढे जाऊन तिने एक जी गोष्ट केली की ती म्हणजे तिने हे पिल्लाचं जे शव होतं ते नेऊन एका अतिशय डेलिकेट झाडाच्या टोकावर नेऊन ठेवलं. का? तर हे जे बाकीचे आहेत मेल leopards किंवा हायनाज यांनी त्या शवाची विटंबना करू नये, ते खाऊ नये म्हणून.
इतका तो हृदयद्रावक प्रसंग होता आणि आम्ही सगळे हलून गेलो. म्हणजे रिसर्च म्हणा किंवा बाकी काही गोष्टी म्हणा, ह्या सगळ्या बाजूला सोडून हे बघितलं की पूर्ण हलून घेतो. म्हणजे आपला कनेक्ट या प्राण्यांशी कुठल्या लेव्हलला होऊ शकतो. इतक्या तरल भावना बिबट्या बघितल्यानंतर आपल्याला वाटतं का की हा कसा हिंस्र प्राणी आहे किंवा काही आपल्या मनात बाकी विचार येतात, पण this was a terrific moment in our life. या को एक्झिस्टन्सचं तुम्हाला गंमत सांगतो की how it is really effective. आता तुम्ही बघा, हिमाचल प्रदेशमध्ये बिबटे आहेत, तिथे तीनशे सतरा इव्हेंट्स झाले. उत्तराखंडात दोनशे, महाराष्ट्रात जुन्नर आपल्या सगळ्यांना माहिती आहे सत्तावीस, कर्नाटकात सत्तावीस आणि राजस्थानमध्ये झिरो. झलानामध्ये we have zero coexistence, zero conflict, absolutely no conflict, hundred percent coexistence. आणि हे सगळं मला माझ्या त्या बिबट्यांच्याबद्दल जेव्हा जाणवलं तेव्हा अपार प्रेम दाटून आलं. म्हणजे माणसांबद्दलही झालं आणि बिबट्यांबद्दलही आलं. तर हा जो हा को एक्झिस्टन्स जो आहे ना, हा खूप क्रिटिकल आहे. म्हणजे जे सगळे जे गावकरी आहेत, जे सगळी लोकं आहेत, हा त्यांचा सहभाग, त्यांचं प्रेम हे अत्यंतिक इसेन्शियल आहे. म्हणजे नुसता हा कोएक्झिस्टन्स एक्साइटमेंट पुरता आहे का, तर नाही आहे. तर ही जी सगळी लोकं आहेत हे पूर्णपणे त्यांना त्या बिबट्यांशी समरस होऊन आयुष्य जगतायत. म्हणजे झ झलानामध्ये आमच्या इथे प्राण्यांना उन्हाळ्यामध्ये पाणी मिळावं म्हणून हीच लोकं याच बिबट्यांसाठी पाणी आणून ठेवतात आणि हेच बिबटे तिथं पाणी येऊन कधी कधी येऊन यांच्या बकऱ्या मारतात. आणि तरीसुद्धा या लोकांची अजिबात तक्रार नाहीये, कारण दे फर्मली बिलीव्ह की आपल्यासारखंच या प्राण्यांना पण जगायचा अधिकार आहे आणि तो त्यांच्या स्थायी भावच आहे. आम्ही तिथे एक सर्वे घेतला की तुम्हाला बिबटे पाहिजेत का नको आहेत, तुम्हाला बिबट्यांबद्दल काय वाटतं. पंच्याण्णव टक्के लोकांनी असं सांगितलं की आम्हाला बिबटे हवे आहेत. हे सर्व लोक हे कमी शिक्षित आहेत, चौथी पास नापास झालेले लोक आहेत, कोणी प्लंबर आहे, कोणी पेंटर आहे, कोणी रोडवर काम करतो. आपल्यासारखे ए सी हॉलमध्ये मी फाईव्ह स्टार रिसर्चर आहे, ते तसे कोणीही नाही आहेत, but they love their leopards. ते तिथून leopards शिफ्ट करून देत नाही. They are very proud of their leopards. म्हणजे तुम्हाला सांगतो की ह्या सगळ्या लोकचळवळीत आपण ज्याला म्हणतो, आता ह्याला खूप हा शब्द गुळगुळीत झालाय, पण ह्या त्यांच्या लोकचळवळीमधून राजस्थान गव्हर्नमेंट आणि राजस्थान फॉरेस्ट डिपार्टमेंट यांनी प्रोजेक्ट टायगर सारखा प्रोजेक्ट लेपर्ड जाहीर केलेला आहे आणि Jaipur has been declared as a leopard capital of the world. आणि हे मला वाटतं हे मला वाटतं ह्या लोकांचा जो त्या लेपर्डबद्दल प्रेम आहे, को एक्झिस्टन्स आहे, हा त्यातला मेन भाव आहे. मी जेव्हा लेपर्डबद्दल काम करायला सुरुवात केली किंवा लेपर्डबद्दल मला त्याचे गुण कळायला लागले तेव्हा खूप एक मस्त धमाल झाली. म्हणजे तीस वर्षापूर्वी मी एका मुलीला भेटलो, तिच्या प्रेमात पडलो, पहिल्यांदा थोडा पडलो, मग अखंड प्रेमात पडलो, मग तिच्याशी लग्न केलं आणि इतक्या वर्षानंतर सुद्धा अजून I am still exploring her आणि तिच्या प्रत्येक नवीन नवीन गुण जेव्हा मला कळतात तेव्हा मी अजून अजून तिच्या प्रेमात पडतो. मला वाटतं माझा leopards बाबतीत असंच होतंय की there is lot more to explore and with every new exploration I fall in love with this leopards again and again. Thank you.